आई काही कामानिमित्त थोड्या दिवस बाहेर गेली होती. घरामध्ये वडिलांना व मला जेवण बनवण्यासाठी आईने मावशीला बोलावून घेतलं होतं. पण या सगळ्यामध्ये मावशीचं व वडिलांचं कधी चालू झालं हे काही कळलंच नाही. कारण एक दिवस रात्री मी जेव्हा झोपेतून उठलो तेव्हा बाबांच्या रूममधील लाईट मला चालू दिसला. हळूच मी डोकावून आतमध्ये बघितलं तर माझा माझ्या डोळ्यांवरच विश्वास बसला नाही, कारण मावशी वडिलांसमोर चक्क गुडघ्यावर बसली होती. व पुढे काय झाले ते आता तुम्ही कथेमध्ये ऐका. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सोहम. मी एक कॉलेजला जाणारा मुलगा. घरामध्ये फक्त आई, वडील आणि मी अशा आमचा तिघांचा छोटा व सुंदर असं कुटुंब होतं. झालं असं की आई ही चांगल्या कामाला होती, त्यामुळे ती सतत नेहमीच बाहेर असायची. पण जेव्हा जेव्हा ती बाहेर जायची तेव्हा तेव्हा तिला वडिलांची व माझ्याबद्दल खूपच काळजी वाटायची. खास म्हणजे आई गेल्यावर आम्ही दोघे कसे राहतो, काय खातो याबद्दल ती जायच्या अगोदर सर्व नियोजन करून ठेवायची. आता झालं असं की यावेळेस आम्हाला खूप कंटाळा आला होता. आई चालली व तीही चक्क एक महिन्यासाठी, यामुळे तर मला खूपच वेगळं वाटत होतं. तेव्हा आई म्हणाली, हे बघ सोहम, यावेळेस मी तुमच्यावर कोणतीच जबाबदारी टाकणार नाही. उलट मी मावशीला इथे आणून ठेवणार आहे, जेणेकरून तुम्हाला दोघांनाही कोणतंच काम करावं लागणार नाही. मला आता जरासं बरं वाटलं, कारण शेवटी कोणतरी घरी काम करायला येणार आहे. कारण जेव्हा आई बाहेर जायची तेव्हा घरातील सगळीच कामं मला करावी लागायची. यावेळेस मावशी येणार म्हणजे मी खुश झालो. झालं असं की मावशी केव्हा येणार हे आईने मला आधीच सांगितलं. मी मावशीची कॉन्टॅक्ट करून तिच्या कुठपर्यंत आले हे विचारलं. जेव्हा मावशी आमच्या गावातील बस स्टँडवर आले हे मला कळताच मी गाडी घेऊन मावशीला घ्यायला गेलो. मावशीला बघून जवळपास तीन ते चार वर्ष झाले होती.
मावशी खूपच सुंदर दिसत होती. मी मावशीला बघताच मावशीवर भाळून गेलो. काय करावं काही कळतच नाही. गोरा रंग, त्यानंतर एकदम छान अशी शरीरयष्टी, हे सर्व मी पाहतच राहिलो. तेवढ्यात मावशी म्हणाली, अरे सोहम, घरी नाही जायचं का? तू असा काय मला बघत उभा राहिलायस? मी म्हणालो, काही नाही ग मावशी. असं म्हणत मी गाडी चालू केली. मावशी मागे बसली. आता आम्ही दोघेही गप्पा गोष्टी करत घरी पोहोचलो. घरी आल्यानंतर मावशी मला म्हणाली, तुम्ही काही खाल्लं आहेस का नाही? तेव्हा मी म्हणालो, हो मावशी, पण तू आता इतक्या लांबून प्रवासामधून आलेली आहेस, त्यामुळे कोणतंही काम न करता तू आधी आराम कर, आपण बाकीचं सगळं बघूया संध्याकाळी. असं म्हणताच मावशी मला म्हणाली, किती गुणी मुलगा आहेस रे तू. व माझ्याकडे बघून तिने एक गोड असं स्मित हास्य केलं. आता झालं असं की संध्याकाळी बाबा कामावरनं घरी आले. बाबा कामावरनं घरी येताच बाबांची व मावशीची नजरानजर झाली. जणू काही दोघांनी एकमेकांना बघितल्यावर आधीपासूनच काहीतरी चालू आहे असे भाव दोघांच्याही डोळ्यामध्ये दिसले. पण मीच जास्त विचार करतोय असं समजून मी शांत बसलो. आता मी छान प्रकारे रोजच मी कॉलेजला जायचो व वडील कामावर. त्यानंतर मावशी घरातील सर्व कामं आवरून ठेवून द्यायची. एक दिवस असंच आम्ही रात्रीचं जेवण करून बसलो. जेवण झाल्यानंतर मला जरा त्या दिवशी लवकरच झोप लागली. सगळ्यात आधी मी झोपायला गेल्यावर मी झोपी गेलो. त्यानंतर मावशी व वडील काय करत होते हे मला काहीच कळालंच नाही. रात्री अचानक दोन ते तीन वाजता माझी झोप उडाली. पाणी पिण्यासाठी मी माझ्या रूममधनं बाहेर आलो. रूममधनं बाहेर आल्यावर मी चालत चालत आमच्या स्वयंपाकघराकडे निघालो. तेवढ्यात मला बाबांच्या रूमची लाईट चालू दिसली. काय आहे भानगड म्हणून मी हळूच बाबांच्या रूममध्ये डोकावलो. समोर जे चालू होतं हे बघून माझा माझ्यावर विश्वासच बसला नाही, कारण बाबा हे पलंगावर बसलेले होते. त्यांच्यासमोर मावशी ही गुडघ्यावर बसलेली होती व तिचं डोकं एकसारखं मागं पुढे होत होतं. हे बघून मी आता चांगलाच जोशमध्ये आलो.
असं वाटलं आपणही जाऊन त्या दोघांना जॉईन करावं, पण मी फक्त सध्या बघण्यामध्येच मजा घेऊ लागलो. आता हळूहळू हे सर्व होत असतानाच मी रोजच रात्री बाबांचं व आईचं हे कार्यक्रम बघायचो. आता झालं असं की रोज रात्री मला हे बघायची सवय लागली. आता असं किती दिवस बघणार, आपल्याला सुद्धा काहीतरी भेटलंच पाहिजे, म्हणून मी या उद्देशाने आता मावशीसोबत बोलू लागलो. कारण असं होतं की जर मावशी वडिलांसोबत करू शकते तर माझ्यासोबत का नाही, मी तर तरुणच आहे की, असं म्हणत मी स्वतःलाच मोठा समजू लागलो. आता बाबा कामावर गेले असताना माझ्या कॉलेजला सुट्टी होती. एक दिवस मी मावशीसोबत आता गप्पा करू लागलो. मी म्हणालो, मावशी त्या दिवशी मी पाणी प्यायला उठलो होतो, पण त्या दिवशी तू रूममध्ये मला दिसली नाही. मी वॉशरूमला गेलो, तू तिकडे सुद्धा दिसली नाही. नक्की तू त्या रात्री होती तरी कुठे? असं बोलताच मावशीच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. ती म्हणाली, अरे मी झोपलीच होती, कदाचित रूममध्ये लाईट बंद असल्यामुळे मी तुला दिसली नसेल. असं म्हणत मावशीने वेळ मारून नेली. मी मावशीकडे बघून हसू लागलो व मनातच म्हणालो, आज नाही तर तू एक ना एक दिवस हातात येशीलच. आता मी पुन्हा त्यांचा रात्रीचा कार्यक्रम बघण्यासाठी तयार झालो. थोड्या वेळ झोपल्यानंतर रात्री जेव्हा जाग आली तेव्हा मी हळूहळू चालत पुन्हा बाबांच्या रूमकडे गेलो. आजसुद्धा मावशी गुडघ्यावर बसली व त्यानंतर माझं बघणं चालू होतं. बाबा त्याच कार्यक्रमात खूप गुंतलेले होते. चुकून माझा पाय दरवाजाला लागला व धडकन असा आवाज आला. तो आवाज फक्त मावशीला ऐकू गेला. बाबांनी तो आवाज ऐकलाच नाही. मग आता मी पटकन बाजूला झालो, पण तेवढ्यात मग माझ्या मागे मावशी आली व ती मला थांब म्हणाली. असं म्हणत ती म्हणाली, तू जाऊन तुझ्या रूममध्ये झोपून घे, मी आलेच तुझ्या रूमकडे. असं म्हणत मी जाऊन रूममध्ये झोपलो. मी इकडे प्रचंड घाबरलो हो. आता मावशी रूममध्ये आल्यावर नक्की काय होईल? ती मला उलट प्रश्न तर विचारणार नाही ना? आता मात्र माझीसुद्धा चांगलीच घाबरगुंडी उडाली.
जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटानंतर मावशी तिचा कार्यक्रम उरकून माझ्या रूमकडे आली. रूममध्ये येताच ती मला म्हणाली, सोहम, तू काय बघत होतास? मी म्हणालो, जे तुमचं चालू होतं तेच. तेव्हा ती म्हणाली, हे सर्व तू आईला सांगू नको. मी म्हणालो, मी का सांगेल? तेव्हा ती म्हणाली, हवं असेल तर तू सुद्धा बाबांसारखं माझ्यासोबत करू शकतोस. तिच्या तोंडून हा शब्द ऐकल्यावर मी आतल्या आत खूप खुश झालो, कारण मला सुद्धा हेच हवं होतं. हो नको हो नको करता करता मी व मावशी दोघेही रात्रभर एकाच चादरीमध्ये झोपलो. आमच्या कार्यक्रमाने पलंगसुद्धा चांगलाच ढिला झाला होता. तर मित्रांनो, तुम्हाला आपली कथा कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.